नमस्कार मंडळी, आज मी गाजरचा हलवा अगदी वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, कारण यामध्ये मी बिलकुलही किसनीचा वापर हा केलेला नाही आहे. तर तुम्हाला वाटत असेल किसनीचा वापर नाही केला मग नक्कीच कुकरमध्ये बनवला असेल, तर बिलकुलही नाही. कुकरचा वापर देखील मी इथे केलेला नाही आहे, तरीसुद्धा माझा हा गाजरचा हलवा अगदी दाणेदार बनलेला आहे आणि त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळेल असा एकदम हलका चविष्ट असा माझा हा गाजरचा हलवा इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचे टेक्स्चर किती सुंदर आहे. त्याचबरोबर यामध्ये मावा देखील मी घातलेला नाही आहे. त्याचबरोबर मी इथे कंडेन्स मिल्क वगैरे कसलाही इथे वापर केलेला नाही आहे. तुम्हाला वाटेल मावा नाही घातला म्हणजेच कंडेन्स मिल्क घातलेलं असेल त्यामुळे अशी चव आली असेल, तर नाही, बिलकुलही नाही. फक्त दोन तीन साहित्य आहेत त्यातून मी हा गाजरचा हलवा इतका चविष्ट आणि हलका फुलका अगदी हलवा स्टाईल इथे मी गाजरचा हलवा हा बनवून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, तुमच्याकडे जेवढेही गाजर असतील, तुम्हाला जेवढ्याही गाजरचा हलवा बनवायचा असेल, अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला बिलकुलही हात दुखणार नाहीत. तर काय करायचं आहे, इथे तुम्ही गाजर आहेत ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि जसं मी कट करत आहे गाजर, तुम्ही त्या शेपमध्ये कट करू शकता किंवा दुसरा तुम्हाला जोही शेप आवडेल, म्हणजे जसंही तुम्हाला इझी होईल, सोपं जाईल तसं तुम्ही गाजर इथे कट करून घ्यायचं आहे. आणि हो, मी गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही जेव्हाही गाजरचा हलवा बनवाल तर नक्कीच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आठवेल, कारण खूपच सोपा आहे. तुम्हाला यामध्ये कुकरची गरज पडत नाही. त्याचबरोबर तुमचे जे हात दुखतात, तुमचेच काय सगळ्यांचेच हात दुखतात गाजरच्या किस करत असताना, कधी कधी बोटं देखील सोलली जातात त्यामध्ये, तर बिलकुलही तशी गरज पडणार नाही आपल्याला. किसनीचा तर बिलकुलही वापर करायचा नाही, ती लांबच ठेवायची गाजरचा हलवा करत असताना. तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस खात असाल तर इथे तुम्ही चार वेळेस खाल, इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे गाजरचा हलवा बनवून दाखवणार आहे. तर इथे मी सगळे गाजर असे कट करून घेतलेले आहे. तर इथे आपण जी मेन ट्रिक होती तिचा वापर करणार आहोत. तर ती म्हणजे इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये हे गाजरचे जे पीस आपण केलेले आहेत, तुकडे केलेले आहेत, ते आपण त्यामध्ये टाकायचे आहेत. गा मिक्सरचं भांडं हे आपण पल्स मोडवरतीच फिरवायचं आहे, जेणेकरून आपला जो गाजरचा किस आहे तो अगदी अगदी बारीक असा होणार नाही, अगदी मीडियम राहील. जसं आपण गाजरचा किस बनवतो तसंच त्याला आपण ग्राइंड करायचं आहे. तर आता एकीकडे मी कास्ट आयरनची कढई अगोदरच तापायला ठेवली होती गॅसवरती. जर का तुम्ही गाजरचा हलवा करत असाल तर जाड बुंदाची ग कढई घ्यायची आहे किंवा पातेलं घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे जर अशी कढई असेल तर तुम्ही त्या कढईचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये मी एक चमचा भरून तूप टाकलेलं होतं. तर बघू शकता आपण त्यामध्ये मी जे काही आपण मिक्सरमध्ये जे गाजर मी दळून घेत आहे ते गाजरचे दळलेलं मिश्रण मी त्यामध्ये ओतत आहे. आणि त्यानंतर मग मी जे काही आपलं तुपामध्ये जे मिश्रण होतं गाजरचं ते व्यवस्थित असं एकसारखं पाच ते सहा मिनटं असं व्यवस्थित असं परतून घेत आहे.
आता त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. जसं आपला गाजरचा आपण क्रश त्याच्यामध्ये टाकला तो तेव्हा एकदम रेड रेडिश टाईप दि दिसत होता, पण आता टाकल्यानंतर त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे पाव लिटर दूध. तर दूध टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि गाजर म्हणजे जो आपण किसलेला गाजर आहे तो असा एकजीव व्हायला पाहिजे आणि मस्तपैकी मीडियम गॅसवरती आपण एक झाकण झाकून आपण हा गाजरचा हलवा असा फक्त आणि फक्त पाच ते सहा मिनटं असा शिजवून घ्यायचा आहे. फक्त पाच ते सहा मिनटं. बघू शकता आपण पाच ते सहा मिनटानंतर सगळं जे काही दूध टाकलेलं होतं आपण गाजरच्या हलव्यामध्ये ते व्यवस्थितपैकी असं ॲब्झॉर्ब झालेलं आहे, शोषलं गेलेलं आहे. तर इथे आपला गाजरचा हलवा हा मऊसूत असा दिसत आहे आपल्याला आणि दाणेदार देखील दिसत आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा कप साखर घालणार आहोत. तर तुम्ही जर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप किंवा पाऊण कप असा तुम्ही साखर त्यामध्ये घालू शकता. तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती गोड किती फिका हवा आहे तसा तुम्ही गाजरचा हलवा इथे बनवू शकता. तर मस्तपैकी आपला असा टेक्स्चर दिसत आहे गाजरच्या हलव्याला. तर नक्की तुम्ही ही ट्रिक आजमावून बघा, तुम्हाला देखील फायदेशीर ठरेल. जर का तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे आलेले असतील, आता तर लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे, तर नक्कीच आपल्याला आपल्याकडे गाजरचा हलवा हा बनतच असेल आणि जर बनत असेल आणि तुमची त्यामध्ये जास्तच घालमेल होत असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, ही ट्रिक आजमावून बघा, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि अगदी हलवाई स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल आपला हा गाजरचा हलवा आपल्याला घरीच बनवून मिळेल. तर तुम्ही त्यामध्ये तुमच्या इच्छेनुसार बेदाणे ॲड करायचे आहेत, एक चमचा तूप वरून ॲड करायचं आहे, वेलची पूड ॲड करायची आहे आणि मस्तपैकी अजून एक हाय फ्लेमवरती आपण हा गाजरचा हलवा असा फेटून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण किती सुंदरपैकी आपला हा गाजरचा हलवा अगदी पंधरा मिनिटात मी इथे तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर गाजरचा हलवा कोणाला नाही आवडत, गाजरचा हलवा हा सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतो. आजपर्यंत माझा मोठा मुलगा कधीच गाजरचा हलवा हा खात नव्हता, त्याला आवडतच नव्हता, पण त्याने पहिल्या वेळेस गाजरचा हलवा सेकंड टाईम मागून खाल्लेला आहे. आणि तुमच्या घरात देखील कोणी गाजरचा हलवा खात नसेल तर या पद्धतीने बनवा आणि द्या त्यांना खायला. खरंच सांगते, अगदी चविष्ट बनतो, त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळेल इतका सुंदर असा हा मी इथे गाजरचा हलवा बनवलेला आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की फीडबॅकमध्ये कळवा आणि त्याचबरोबर नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.